अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. तसेच हातात 14 गाठी असलेला धागा बांधला जातो, ज्याला अनंत असे म्हणतात. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहते. अनंत चतुर्दशीच्या पूजेमध्ये कथा वाचन खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला माहीत आहे का ही कथा काय आहे? चला तर आपण जाणून घेऊया अनंत चतुर्दशीच्या व्रताची कथा. एकदा महाराज युधिष्ठिराने राजसूय यज्ञ केला आणि यज्ञ मंडपाचे अत्यंत सुंदर आणि अद्भुत असे बांधकाम केले. त्या मंडपात पाण्याच्या जागी जमीन आणि जमिनीच्या जागी पाण्याचा भ्रम निर्माण केला होता. यामुळे दुर्योधन एका जमिनीला पाणी समजून पाण्याच्या कुंडात पडला. हे पाहून द्रौपदीने त्याची थट्टा केली आणि म्हणाली, अंध मातापित्यांचा मुलगासुद्धा अंधच असतो. या कटू वचनांमुळे दुर्योधन खूप दुखावला गेला आणि त्याने अपमानाचा बदला घेण्यासाठी युधिष्ठिराला जुगार खेळण्यासाठी बोलावले आणि फसवून पांडवांना 12 वर्षे वनवासात पाठविले. पांडव वनात राहत असताना त्यांना अनंत कष्ट सहन करावे लागले. एके दिवशी भगवान कृष्ण वनात युधिष्ठिराला भेटायला आले. युधिष्ठिराने त्यांना सगळे सांगितले आणि या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग विचारला. यावर भगवान कृष्णांनी त्यांना अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले आणि म्हणाले, हे व्रत केल्याने हरवलेले राज्य परत मिळेल. यानंतर भगवान श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिराला एक कथा सांगितली. प्राचीन काळात एक ब्राह्मण होता. त्यांना एक कन्या होती. तिचे नाव सुशीला. जेव्हा कन्या मोठी झाली तेव्हा ब्राह्मणाने तिचा विवाह कौंडिन्य ऋषीसोबत केला. विवाहानंतर कौंडिन्य ऋषी आपल्या आश्रमाच्या दिशेने निघाले. वाटेत रात्री झाली. त्यामुळे ते एका नदीकाठी विश्रांतीसाठी थांबले. सुशीलाने विचारल्यावर कौंडिन्य ऋषींनी अनंत व्रताचं महत्त्व सांगितले. सुशीलाने तिथेच व्रताचे अनुष्ठान करून 14 गाठी असलेला धागा आपल्या हातात बांधला आणि नंतर ती पतीकडे परत आली. कौंडिन्य ऋषींनी सुशीलाच्या हातात बांधलेल्या धाग्याबद्दल विचारले तेव्हा सुशीलाने जे काही घडले ते सांगितले. सुशीलाच्या बोलण्याने कौंडिन्य ऋषी नाराज झाले आणि तिने बांधलेल्या धाग्याला देखील त्यांनी आगीत टाकले. यामुळे अनंत भगवंताचा अपमान झाला, ज्यामुळे कौंडिन्य ऋषींची सर्व संपत्ती नष्ट झाली. धाग्यांना अग्नीत टाकल्यामुळे संपत्ती नष्ट झाली असे कारण सुशीलाने सांगितले. कौंडिन्य ऋषींना याबद्दल खूप पश्चाताप झाला. ते सतत पश्चातापाच्या अग्नीत जळत होते. अखेर कौंडिन्य ऋषी अनंत भगवंताच्या शोधात निघाले. त्यांनी खूप भटकंती केली, पण भगवंत काही भेटला नाही. खूप चालल्यामुळे ते थकले होते आणि एका ठिकाणी ते बेशुद्ध झाले. भगवंतांना ते पाहावले नाही. त्यांनी कौंडिन्य ऋषींना दर्शन दिले. भगवंत म्हणाले, माझा अपमान केल्यामुळेच तुझी ही अवस्था झाली आहे. तुझी सगळी संपत्ती नष्ट झाली आणि तुझ्यावर संकट आले. परंतु तुझ्या पश्चातापामुळे मी आता तुझ्यावर प्रसन्न आहे. आपल्या आश्रमात परत जा आणि 14 वर्षे विधिपूर्वक माझे हे व्रत कर.
यामुळे तुझे सर्व कष्ट दूर होतील. कौंडिन्य ऋषींनी तसेच केले आणि त्यांचे सर्व कष्ट दूर झाले. तसेच त्यांना मोक्षप्राप्ती झाली. श्रीकृष्णांच्या आज्ञेने युधिष्ठिरानेही अनंत भगवंताचे व्रत केले, ज्यामुळे पांडवांना महाभारताच्या युद्धात विजय मिळाला आणि त्यांनी गमावलेले सर्व संपत्ती आणि सर्व राज्य त्यांना पुन्हा परत मिळाले. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.